श्री गणेश पूजा. श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी पूजेला प्रारंभ करण्यापूर्वी नित्यकर्माप्रमाणे स्नान केल्यानंतर स्वच्छ धुवून वाळलेले धोतर किंवा पितांबर वगैरे सोवळे वस्त्र नेसावे. मग श्री गणपतीच्या मूर्तीसमोर भक्तियुक्त अंतःकरणाने पाटावर बसून पूजेला प्रारंभ करावा. प्रथम सर्व स्वतःच्या कपाळावर कुंकू लावावे, नंतर समई लावून घ्यावे. श्री गणेश पूजा. प्रथम आचमन करा. मी तीन वेळा नावे घेईन. प्रत्येक नावाच्या वेळी एकदा भांड्यातील पळीभर पाणी हातात घेऊन प्यावे. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः. पुढील नावाच्या वेळी हातात पाणी घेऊन ताम्हणात सोडा. गोविंदाय नमः. आता परत एकदा वरीलप्रमाणेच आचमन करा. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः. पुढील नावाच्या वेळी हातात पाणी घेऊन ताम्हणात सोडा. गोविंदाय नमः. आता हातात अक्षता घेऊन दोन्ही हात जोडून गणपती पूजनाचा संकल्प करा. श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सरस्वते नमः. वेदाय नमः. वेदपुरुषाय नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. शचीपुरंदराभ्या नमः. उमामहेश्वराभ्या नमः. मातापितृभ्या नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः. अविघ्नमस्तु. मम आत्मनः सकलशास्त्रपुराणोक्त फलप्राप्त्यर्थ अस्माकं सहकुटुम्बाणां सहपरिवाराणां द्विपद चतुष्पद संहितानां क्षेमस्थैर्य आयुरारोग्य ऐश्वर्यादयाभिवृद्ध्यर्थ सर्वारिष्टनिरसनपूर्वक समस्ताभ्युदयार्थ च आद्य भाद्रपद शुक्ल चतुर्थी प्रतिवार्षिक विहितं श्री सिद्धिविनायक देवता प्रीत्यर्थ यथा ज्ञानेन यथा मिलितोपचारद्रव्ये ध्यानावाहनादयोपचारे पार्थिव गणपती पूजनमहं करिष्ये.
आता हातातील अक्षता उजव्या हातावर घेऊन त्यावर पाणी घालून अक्षतासह पाणी ताम्हणात सोडावे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. कलश पूजा. आता कलशाला गंध, अक्षता, पुष्प अर्पण करा. कलश देवताभ्यो नमः. सर्वोपचारार्थे गंधाक्षत पुष्पं समर्पयामि. शंख पूजा. आता शंखाला गंध व फुले वाहावीत. शंख देवताभ्यो नमः. सकल पूजार्थे गंधपुष्पं समर्पयामि. घंटा पूजा. घंटेला गंध, अक्षता, पुष्प वाहावे आणि घंटा वाजवावी. घंटा देवे नमः. सकल पूजार्थे गंधाक्षत पुष्पं समर्पयामि. घंटानादं कुर्यात. दीपपूजा. समईला गंध, अक्षता, पुष्प वाहावे. समई किंवा तेलाचा दिवा देवाच्या डाव्या बाजूला ठेवावा. दिव्याची किंवा समईची वात दक्षिणेकडे करून ठेवू नये. दीपदेवताये नमः. सकल पूजार्थे गंधाक्षत पुष्पं समर्पयामि. पूजा केलेल्या तांब्यातील पाणी फुलाने घेऊन ते सर्व पूजेच्या साहित्यावर आणि आपल्यावर शिंपडून घ्यावे. अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्था गतोऽपि वा या स्मरेत पुंडरीकाक्ष स ब्राह्म्यभ्यंतर शुची. षोडशोपचार पूजा. हात जोडून गणेशाचे ध्यान करा. एकदंत शूर्पकर्ण वज्रवक्त्रं चतुर्भुजं पाशांकुशधरं देवं ध्यायेत सिद्धिविनायकं. श्री सिद्धिविनायकाय नमः. ध्यायामि. आता गणपतीला एक फूल अर्पण करा. मूर्तीच्या छातीला हात लावून नंतर मूर्तीवर अक्षता वाहा आणि हात जोडा. श्री सिद्धिविनायकाय नमः. आवाहयामि. गणपतीच्या आसनाच्या ठिकाणी अक्षता वाहा. श्री सिद्धिविनायकाय नमः. आसनं समर्पयामि. आता गणपतीच्या पावलांवर फुलाने किंवा दुर्वाने पाणी शिंपडा. श्री सिद्धिविनायकाय नमः. पाद्योपाद्यं समर्पयामि. आता पळीमध्ये पाणी घेऊन त्यात गंध, अक्षता आणि फूल घालून ते पाणी फुलाने श्री गणपतीच्या हातावर शिंपडावे आणि नंतर ते फूल श्री गणपतीच्या हातावर ठेवावे. श्री सिद्धिविनायकाय नमः. अर्घ्यं समर्पयामि. श्री सिद्धिविनायकाय नमः. आचमनीय समर्पयामि.
आता पळीमध्ये तांब्यातील पाणी घेऊन त्यात गंध, अक्षता घालून ते फुलाने किंवा दुर्वाने श्री गणपतीवर शिंपडावे. श्री सिद्धिविनायकाय नमः. स्नानं समर्पयामि. पंचामृत स्नान. पळीमध्ये पंचामृत घेऊन पाच वेळा श्री गणपतीच्या डोक्यावरती फुलाने किंवा दुर्वाने शिंपडावे. श्री सिद्धिविनायकाय नमः. पयस्नानं समर्पयामि. श्री सिद्धिविनायकाय नमः. दधिस्नानं समर्पयामि. श्री सिद्धिविनायकाय नमः. धृतस्नानं समर्पयामि. श्री सिद्धिविनायकाय नमः. मधुस्नानं समर्पयामि. श्री सिद्धिविनायकाय नमः. शर्करास्नानं समर्पयामि. श्री सिद्धिविनायकाय नमः. पंचामृतस्नानं समर्पयामि. पळीमध्ये पाणी आणि गंध घेऊन ते गणपतीवर फुलाने किंवा दुर्वाने शिंपडावे. श्री सिद्धिविनायकाय नमः. गंधोदक स्नानं समर्पयामि. आता परत पळीमध्ये पाणी घेऊन फुलाने किंवा दुर्वाने गणपतीवर शिंपडावे. श्री सिद्धिविनायकाय नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. पूर्वपूजा. आता गणपतीला गंध लावावा. श्री सिद्धिविनायकाय नमः. विलेपनार्थे समर्पयामि. आता गणपतीला अक्षता व्हाव्या. श्री सिद्धिविनायकाय नमः. अक्षतां समर्पयामि. आता गणपतीला जानवे घालावे. श्री सिद्धिविनायकाय नमः. वस्त्रं समर्पयामि. आता गणपतीला फुले व दुर्वा वाहाव्या. श्री सिद्धिविनायकाय नमः. पूजार्थे पुष्पाणि समर्पयामि. दुर्वाकुराण समर्पयामि. आता उदबत्ती गणपती समोर ओवाळावी. श्री सिद्धिविनायकाय नमः. धूपं समर्पयामि. आता निरंजन लावून गणपती समोर ओवाळावे. श्री सिद्धिविनायकाय नमः. दीपं समर्पयामि. पूर्वी स्नान घाल घालताना उरलेल्या पंचामृताचा नैवेद्य दाखवावा. श्री सिद्धिविनायकाय नमः. नैवेद्यार्थे पंचामृतशेष नैवेद्य समर्पयामि. आता गणपतीला गूळ खोबऱ्याचा, मोदकांचा अथवा लाडू, पेढे इत्यादी गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवावा.
हातात दोन तुळशीपत्र आणि पाणी घेऊन नैवेद्याभोवती दोन वेळा गोल पाणी फिरवावे आणि हातातील एक तुळशीपत्र नैवेद्यावर ठेवावे. नंतर हात जोडून मंत्र होईपर्यंत डोळे झाकून घ्यावेत. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः, श्री सिद्धिविनायकाय नमः, नैवेद्यं समर्पयामि. डोळे उघडा. चार वेळा ताम्हणात पाणी सोडताना उरलेले एक तुळशीपत्र ताम्हणात पाण्यासोबत सोडावे. उत्तरापोषणं समर्पयामि, हस्तप्रक्षालनं समर्पयामि, मुखप्रक्षालनं समर्पयामि. आता एका फुलाला गंध लावून ते फूल देवाला वाहावे. कुरोद्वणार्थे चंदनं समर्पयामि. आता विड्याची दोन पाने, त्यावर एक सुपारी, एक नाणे आणि एक फूल ठेवून तो विडा श्री गणपतीच्या उजव्या बाजूला ठेवावा. त्या विड्यावर उजव्या हाताने पाणी सोडावे. श्री सिद्धिविनायकाय नमः. मुखवासार्थे पूगीफलतांबूल समर्पयामि. श्री सिद्धिविनायकाय नमः. सुवर्णपुष्पार्थे दक्षिणां समर्पयामि. आता देवासमोर हात जोडून उभे राहा. श्री सिद्धिविनायकाय नमः. नमस्कारान् समर्पयामि. आता उभे राहून आपल्या सभोवती उजव्या हाताच्या दिशेने फिरावे, म्हणजे प्रदक्षिणा होते. श्री सिद्धिविनायकाय नमः. प्रदक्षिणा समर्पयामि. हातामध्ये फूल घेऊन गणपतीला वाहावे. श्री सिद्धिविनायकाय नमः. मंत्रपुष्पं समर्पयामि. गणेश पूजा संपूर्ण. आता गणेशाची आरती करावी व मंत्रपुष्पांजली म्हणावी. धन्यवाद.